शिंदे गटातील पाच ते सहा आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. लोकसभेतील पराभवानंतर एकनाथ शिंदेंना बसणार मोठा धक्का. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागताच आता महायुतीत चांगलीच चुळबुळ सुरू झाली आहे. शिंदे गट आणि अजितदादा गटाला लोकसभा निवडणुकीत मोठा पराभव स्वीकारावा लागला. शिंदे गटाला विद्यमान खासदारांच्या जागाही राखता आलेल्या नाही. विद्यमान खासदारांपैकी सात खासदारच निवडून येऊ शकले आहेत. त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या सहा आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधल्याची माहिती आहे. हे सहाही आमदार ठाकरे गटात प्रवेश करण्यास इच्छुक असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. म्हणजे येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात फार मोठ्या उलथापालथी होणार असल्याचं चित्र आहे. शिंदे गटातील हे सहा आमदार उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जातंय. ठाकरे गटाच्या एका नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी या सहा आमदारांना प्रवेश दिल्यास शिंदे गटाचे इतर आमदारही ठाकरे गटात येऊ शकतात अशी माहिती आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात या मोठ्या घडामोडी होणार असल्याचंही या नेत्याने सांगितल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं टेन्शन वाढणार आहे. पक्षफुटीनंतर ज्या आमदारांनी शिवसेना ठाकरे गटावर टोकाचा विरोध करणं टाळलं किंवा ठाकरेंच्या विरोधात कुठल्याही टोकाची प्रतिक्रिया न देता शिवसेना शिंदे गटात राहून सुद्धा तटस्थ भूमिका ठेवली, अशाच आमदारांचा ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता असल्याची माहिती ठाकरे गटाच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. लवकरच या आमदारांची घरवापसी होणार असून ते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान ते सहा आमदार कोण आहेत ज्यांनी शिंदे गटात राहून ठाकरेंच्या विरोधात कधीही उघडपणे भूमिका घेतली नाही, त्यामुळे ठाकरे पुन्हा एकदा त्यांना पक्षात प्रवेश देऊ शकतात ते पाहू. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांचं नाव चर्चेत आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भिवंडीतील आमदार शांताराम मोरे, चोपडा विधानसभेतील आमदार लता सोनवणे, अलिबाग विधानसभेतील महेंद्र दळवी, दिग्रस विधानसभा मतदारसंघातील तसेच विद्यमान कॅबिनेट मंत्री संजय राठोड तसेच चांदिवली विधानसभेतील आमदार दिलीप लांडे यांचं नाव देखील चर्चेत आहे. हे आमदार लवकरच ठाकरे गटात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाने पंधरा जागा लढवल्या होत्या. त्यापैकी सात जागांवर शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले, तर आठ जागांवर त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तसेच शिवसेना ठाकरे गटाने एकवीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी नऊ जागांवर त्यांना विजय मिळाला, तर बारा जागांवर ठाकरे गटाला पराभूत व्हावं लागलं होतं. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.